फ्रेंड्स, आता बघा साडेपाच वाजत आहे. चला आता मी योगा क्लासेसला जात आहोत. सकाळचे साडेपाच वाजत आहे. मी पाचलाच उठून झाडू पोछा वगैरे सगळं झालेलं आहे. आता योगा क्लासला निघत आहोत. साडेपाचला चालू होते माझा योगा क्लासेस. आता मी थोडं एक्झरसाईज करून थकलेलो आहो. फक्त आशा नाही थकली. बघा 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 बघा, खूप हा अजून जोरात जोरात जोरात, मस्त
बसलो थकून.
आशा फुल एनर्जी मध्ये आहे.
वा. फक्त आरा आशा ताई नाही थकल्या आमच्या. बघा बाकी सगळ्या थकलेल्या आहेत.
फुल एनर्जी मध्ये आहे.
पहा कोणी कुठे बसलेला आहे, तर मॅडम पण बसलेल्या आहेत. पण आशाबाई, चला आशा सुरू सुरू आशा सुरू कर ना का बाई तुझ्या गुलाबी साडी.
गुलाबी साडी. रा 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 रा.
आशा गुलाबी साडी व्हिडिओ होऊन राहिला ना.
करा ना.
व्हिडिओ बनवतात का असे काय?
असं असं करा ना.
सगळ्या थकलेल्या आहेत बघा.
आठ वेळ.
असं
हा हा समोर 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 आशा समोर.
हे असं आठ वेळा करायचं आहे.
हा, आठ वेळ, मग सहा वेळ असं.
एक, दोन, तीन, चार, पाच,
थोडा योगा झालेला आहे आणि थोडं थकलं म्हणून सगळ्या बसलेल्या आहेत.
आठ वेळ,
सात, आठ.
मग सहा वेळ कंबर.
एक,
खूप छान वाटते योगा वगैरे केलं तर. सकाळी सकाळी आम्ही साडेपाचला सगळ्या इथे येतो.
हा मग
मॅडम पण येतात साडेपाचला.
हा.
हा, हे असं.
इथे त्या विहारामध्ये होत आहे, विहार आहे.
मला स्टॉप पायच नाही येत तो.
हा.
असं नाही झालं अजून.
असं नाही केलं ना तुम्ही.
हा, हे असं घुम कान.
हा मग
<laughs>
असं असं असा.
हा, काना टोच हे नाही, कान नाही केले.
थोडं आधी चांगलं असं आहे ना?
सूर्यप्रकाश पण निघालाय.
असं असं अं, असं असं अं, हा दिसते मी छान भारी.
घातलाय मी साज. हा, दिसते मी भारी. भारी
हा वा, अप्सरा.
चला. हा दिसते मी छान अप्सरा.
दिसते मी मी भारी.
Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीकच असाल. आता सायंकाळचे सव्वा आठ वाजलेले आहेत. आम्ही आता रिसेप्शनमध्ये जात आहोत. कालच लग्न झालं, लग्नाला स्वप्नील गेला होता. आता आम्ही रिसेप्शनला जात आहोत. मी, प्रांजू, रुही, स्वप्नील, स्वप्नीलच्या पप्पा, रुहीचे आजोबा, आम्ही आता सगळे जात आहोत रिसेप्शन करता. रूप बघ इकडे, रूप बघ ना. आता आम्ही लग्नाला आलेलो आहोत.
फोटो काढशील मग इथं छान.
तो आप लोगों के समक्ष हो गए, रूबरू हो गए और वो मंजर, इस मोमेंट को कैच कर लेते हैं, कैप्चर कर लेते हैं. बहुत ही शानदार मोमेंट होता है.
थांब ना आता, मला येऊ दे ना. थांब काय. तिला रूला बलून्स घेऊन द्यायला आलेली आहे. इथे नाही, आमची कुठे गेली तर तंग करते. फुग्गा मागतला आता घेऊन. थांब. तिथून धावत आलेली आहे. आता आम्ही लग्न संपलेलं आहे, लग्न समारंभ रिसेप्शन जात आहो. आता ॲटो केलेला आहे स्पेशल जायाचा.